प्रिय भक्तांनो, नेहमी एक गोष्ट मात्र तुम्ही तुमच्या लक्षात ठेवावी आणि ही गोष्ट जो लक्षात ठेवतो ना तो मात्र कधी एकटा राहत नाही. प्रेमळ भक्ता, जेव्हाही तू तुझ्या आयुष्यामध्ये एकटा असशील ना तेव्हा मात्र तुझ्या विचारांची काळजी घे, कारण तुझे विचारच कोणता निर्णय घेतील हे नक्की तुझ्या विचारांच्या हातात असते. आणि जेव्हा मात्र तू चार चौघात म्हणजे लोकांसोबत तू असशील ना तेव्हा मात्र तुझ्या शब्दांची काळजी घे, हे तुझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व मनमोहक संदेश सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी स्वरूपी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरु माऊली, आम्ही तुमचं बाळ आहो. मित्रांनो, भगवंत नेहमी सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्टीचे लक्ष असू दे. जेव्हा एखादा माणूस देणारा असतो तेव्हा देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो बरं का. मग तो तुला आधाराचा शब्द देत असेल किंवा अडचणीच्या वेळी नक्की दिलेली मदत असेल, मात्र तो सर्वश्रेष्ठ असतो आणि त्यापेक्षा सर्वश्रेष्ठ तूही असशील. जेव्हा त्याच्या अडचणीच्या वेळी त्यानं तुला न सांगता त्याच्या अडचणीच्या वेळी तू त्याला मदत करशील. म्हणून लक्षात घ्या भक्तांनो, जीवन हे असंच आहे. जीवन म्हणजे एक प्रवास आहे बरं. फक्त आणि फक्त तुम्हाला या प्रवासामध्ये घाबरण्याची गरज नाही, कारण कोणते वळण कसे येईल हे मात्र तुम्हाला माहिती नसते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, नक्कीच आयुष्याच्या या प्रवासामध्ये तुमचं जीवन थांबणार नाही, तुमचं जीवन हे चालतच राहणार. फक्त आणि फक्त सकारात्मक राहा, बाकी सर्व वळण नक्की तुम्ही प्रत्येक वळणावर तुम्हाला वळता येईल. देव भगवंत नेहमी सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव, मन हे असं पाखरू आहे तुझं ज्याला उडण्यासाठी पंखाची नाही तर मनसोक्त विचारांची गरज असते बरं. प्रत्येक मनुष्याचे मन हे पाखरू असते, त्याला उडण्यासाठी संपूर्ण पूर्णपणे मनसोक्त विचारांची गरज असते, सकारात्मक भावनेची विचारांची नक्कीच गरज असते. मगच तुझे मन चांगल्या प्रकारे हुडू शकेल. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगत असतात, आयुष्य कसं जगायचं ते वाहत्या पाण्याकडून शिक, नक्कीच सर्व काही समजेल. कारण वाटेतील खड्डा टाळून नाही तर भरून पुढे निघावं हे त्याला सर्वत्र माहीत असते. म्हणून केव्हाही लक्षात घ्या, आयुष्य जगायचे असेल तर पाण्याच्या वेगासारखं जगा. केव्हा कसं पुढे जाल याची खात्री न करता नक्की जीवनामध्ये चालत मात्र राहणं एवढंच तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि कशा पद्धतीने चालावं याची पूर्णत्व काळजी देखील घेणं पूर्णपणे गरजेचं असतं बरं का. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी मी तुम्हालाच ही भूमिका दिलेली आहे की या परिस्थितीला तुम्ही नक्की दोन हात करून या परिस्थितीचा पराभव करून नक्की तुम्ही तुमचा विजय गाठाल. म्हणून लक्षात ठेव, चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे नेहमी लोक आठवणीत राहत असतात व जीवनामध्ये नेहमी सर्वत्र मोठा शिखर गाठत असतात. म्हणून मनात, शब्दात आणि आयुष्यामध्ये नेहमी तुझ्या नेहमी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने आयुष्यात विचार करायला शिक व आयुष्यात सर्व गोष्टी नक्की मिळवून टाक. काही गोष्टी आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरी, मात्र तुझ्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टीच आयुष्य नक्की बदलू शकत नाहीत. मात्र एक सर्वात मोठी व सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, ही गोष्ट नक्की तुमच्या आयुष्याला राख नाही तर सोनं बनवूनच सोडते. ते म्हणजे या गुरुमाऊलींचे नामस्मरण, या गुरुमाऊलींची केलेली सेवा नेहमी लक्षात घ्या. आयुष्यामध्ये कोणी किती काही म्हटलं ना तरीही रडू नका, फक्त आणि फक्त या गुरुमाऊलींचे नामस्मरण करा व या गुरुमाऊलींना निस्वार्थ मनाने हाक मारा. नक्की हे गुरुमाऊली आपल्या मदतीला धावून येतील व बाळूमामा आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबतच असतात. फक्त आणि फक्त त्यांना ओळखायला मात्र आपल्याला आलं पाहिजे बरं का. मनातला मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो ना, तसं तुझ्या शब्दातील गोडावा माणसातील नातं मात्र नक्की जपून ठेवतो. म्हणून तुझ्या नक्कीच शब्दांतील गोडावा नक्की जर असेल ना तर तुझ्या या संपूर्ण ब्रह्मांडाच्या आयुष्यामध्ये नक्की जगत असताना कोणी तुला रडवणार नाही. प्रेमळ भक्ता, ठरवलं ते प्रत्यक्षात होईल असं कधी होत नसतं बरं, आणि जे होतं ना ते कधी तू ठरवलेलं असतं असंही नसतं. यालाच आयुष्य म्हणतात. लक्षात ठेव, तुला मी तीच गोष्ट देत असतो बरं जी तुझ्यासाठी योग्य आहे. ती गोष्ट मी तुला कधी देत नसतो जी गोष्ट तुझ्यासाठी कधी योग्य नाही, तू त्या गोष्टीसाठी बनलेला नाही, ही गोष्ट मी नक्की तुला देतच नसतो. चित्र हे हाताची कृती आहे, पण चारित्र्य मात्र ही तुझ्या आणि प्रत्येक भक्तांच्या मनाची आकृती आहे बरं का. चारित्र्य जसं असेल भगवंत तसं तुमचे असतील. जीवनाच्या वाटेवर अडचणी या गतिरोधकाचं काम करत असतात. यावेळी नक्कीच त्यावेळी आपली गती कमी करणं मात्र आपल्याला ठीक असतं, परंतु त्यांना भिवून वाटेत थांबणं हे भरपूर चुकीचं आहे. मार्ग काढत पुढे जा भक्ता, म्हणजे नक्कीच तुझं आयुष्य भरपूर शिल्लक दिसेल.
अन्यथा त्या गतिरोधकाला पाहून जर एका जागी थांबशील ना, मग मात्र मी निश्चिंत स्वरूपात सांगू इच्छितो, तुझे जीवन अजून मोठ्या अडचणीत जाऊ शकेल. मन हे मोकळे असावे, फुलांसारखे सुंदर असावे. ठेवू नका काही मनात, नाते तुमचे नक्की आमचे प्रेमळ नेहमी असावे. यासाठी आयुष्यात नेहमी सकारात्मक विचार करावा आणि नेहमी पूर्णपणे भगवंतांवरती विश्वास ठेवावा. मित्रांनो, प्रेमळ भक्तांनो, एक गोष्टीचे नेहमी लक्ष असू द्या बरं, कारण शुभ सकाळ म्हणजे केवळ आणि केवळ प्रत्येकाला शुभेच्छा देण्याची नक्कीच औपचारिकता नसते बरं, तर तुमच्या प्रत्येक मनुष्याच्या जीवनाच्या सुरुवातीच्या पहिल्या मिनिटाला मी तुमची काढलेली आठवण आणि सुंदर आठवण असते. म्हणून लक्षात घे, मी नेहमी सकाळ सकाळी या वातावरणात असतो, नक्की पाट्ट पाट्ट मात्र नक्की भगवंतांचा वास असतो. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येकाला जीवनामध्ये सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्य उगवण्यासाठी उठून काम करणं हे तुमच्या हातात आहे. नक्कीच तुम्ही चमकाल. मित्रांनो, भगवंत आपल्या प्रत्येकाला सांगत असतात, प्रत्येक गोष्ट तुझ्या नशिबात असणे हे तुझ्या हातात नाही, पण तीच गोष्ट तुझ्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आम्ही तुझ्या हातात दिलेला आहे भक्ता. म्हणून लक्षात घे, प्रत्येक गोष्ट तुला मिळेल हे कधी शक्य होईल जेव्हा तू तुझ्या प्रत्यक्ष हातातील दडलेल्या रेषामध्ये भविष्य न पाहता तू तुझ्या आयुष्यामध्ये बुद्धिमत्तेने व सकारात्मक विचाराने नेहमी पूर्णपणे प्रयत्न करशील, तेव्हा मात्र नक्की तू तुझ्या आयुष्यात सर्वात मोठे यश गाठशील, सर्वात मोठे यशाचे शिखर नक्की गाठशील. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा की आम्ही तुमच्यासोबत असताना कोणी तुमच्या केसालाही धक्का लावू शकणार नाही, कारण ज्याच्या पाठीशी असते भगवंतांची शक्ती तो कधी एकटा नसतो आणि नसतो कधी उपाशी. म्हणून लक्षात घ्या, भगवंत तुमच्यासोबत आहे ना, म्हणून भिवू नका. या गुरुमाऊलींना एकदा निस्वार्थ मनाने हाक मारा आणि नक्कीच तुम्ही पाहाल की कशा प्रकारे हे गुरुमाऊली तुमचे आयुष्य चांगले व रंग चांगल्या प्रकारे भरतील. मित्रांनो, आजचा भगवंतांचा संदेश मात्र दुर्लक्ष करू नका. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा प्रिय भक्ता, तुझ्या या आयुष्यामध्ये भरपूर जण येतील आणि नक्की जातील देखील. प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं बरं, पण जे तुझ्या सुखदुःखात नेहमी सामील होऊन तुला नक्की आधार देत असतात ना, त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत तू विसरू नको, कारण आम्हीच तुझ्या जीवनामध्ये त्यांना पाठवलं आहे. कारण तुझ्या जीवनातील सर्व अडचण दूर व्हावं व तुला जीवनामध्ये सुख, आनंद व सर्व काही प्राप्त व्हावे यासाठी आम्ही तुला नक्की तुझ्या जीवनामध्ये त्यांना पाठवलं आहे. आनंद हे या संपूर्ण ब्रह्मांडातील सर्वोत्तम उत्तर औषध आहे मित्रांनो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, आनंदा एवढे सर्वोत्तम मोठे औषध मात्र भगवंतांनी आपल्याला कोणतंही दिलेले नाही. या सर्व ब्रह्मांडामध्ये सकारात्मक विचारासहित आनंद व्यक्त करा व नेहमी आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. नक्की भगवंत तुमचे जीवन आनंदमय व सौंदर्यमय व सकारात्मकमय करून टाकशील. जगण्याचा आनंद हा तुमच्या अवतीभोवतीच असतो, फक्त त्याला मात्र शोधण्यासाठी कष्ट तुम्हाला करावे लागतात. कारण भगवंत प्रत्येकाला नक्की पूर्णपणे जीवनामध्ये आनंद दिलेले आहेत, फक्त त्याला शोधण्यासाठी मात्र बळ आपले वापरावे लागतील. भगवंतांनी दिलेली बुद्धी आपल्याला वापरावे लागेल. मित्रांनो, नेहमी सूर्योदयाच्या साक्षीने देऊ सर्वांना शुभेच्छा. सुख समाधान शांती लाभो हीच या सद्गुरांचरणी माझी इच्छा मी व्यक्त करतो. नक्की कोणत्याही परिस्थितीत या संदेशाला दुर्लक्ष करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, उगवलेला हा दिवस तुम्हाला आनंदात्मक, उत्साह वर्धक आणि उत्तम आरोग्यदायक नक्की घालवायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला प्रेमळ भक्तांनो नेहमी स्वतःवरती सर्वात जास्त विश्वास ठेवावा लागेल व परिस्थिती कशी जरी असली ना नेहमी सकारात्मक मात्र तुम्हाला राहावं लागेल व भगवंतांवरती निस्वार्थ प्रेम करावं लागेल. आयुष्य ही फार अवघड शाळा असते भक्ता, पण कोणत्या तू वर्गामध्ये शिकत आहे हे तुला फक्त आणि फक्त ठाऊक नसते. पुढची परीक्षा तुझी कोणती हे देखील तुला नक्की याची कल्पना नसते आणि नक्की कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका मात्र या जीवनामध्ये भगवंतांनी वेगळी दिली आहे. म्हणून मित्रांनो, जीवनामध्ये प्रश्न कसेही असो, फक्त फक्त आणि फक्त भगवंतांनी हे प्रश्न नक्की आपल्या जीवनात जरी दिले असले, हे कोडे आपल्याला सोडवायला दिले जरी असले तरी याला उत्तम उपाय मात्र भगवंतांनी दिलेले आहेत. ते म्हणजे संयम ठेवणे, स्वतःवरती आत्मविश्वास ठेवणे, नेहमी आनंदी राहणे व भगवंतांचे नामस्मरण करणे. याच्या एवढे चांगले व मौल्यवान मात्र कोणताही आधार आपल्याला नाही. मित्रांनो, जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे मात्र नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो बरं. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा भक्ता लाभलेला क्षण सुंदर कर, कारण क्षण नक्कीच महत्त्वाचा असतो. कारण हे तुझे शरीर आम्ही तुला एका प्रकारे भाड्याने दिलो आहे, ज्याचा करार संपला ना नक्की आम्ही ते घेऊ, नक्की त्यासाठी एक मिनिटही इकडे तिकडे होणार नाही. म्हणून लक्षात ठेव, जोपर्यंत हे तुझे आयुष्य आहे तोपर्यंत आनंदी जगायला शिक. योग्य विचार, योग्य पायवाट आणि योग्य माणसांची साथ आयुष्यात कधीही तुला मागे ठेवून देत नसते व मागे नेत नसते.
म्हणून लक्षात ठेवा प्रेमळ भक्तांनो, आयुष्यामध्ये सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णत्व सुखी कधी होत नसतो बरं का भक्तांनो. पण दृष्टी मात्र बदलली तर नक्कीच प्रत्येक माणूस सुखी होऊन जातो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणे मात्र कठीण असते. संस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांचे नेहमी मार्गदर्शन तुझ्या जीवनात नक्की तुला चांगले बदल घडवू शकते. आणि या भगवंतांचे व या गुरुमाऊलींचे नामस्मरण तुला तुझ्या आयुष्यामध्ये सर्वात मोठ्या स्तरी नेऊ शकते भक्ता. बाकी सर्व काही तुझ्या हातात आम्ही सोपवलं आहे, फक्त आणि फक्त बाकी सर्व काही तू ठरव, कारण आम्ही तुझ्या मात्र सोबत आहो याची जाणीव ठेव आणि नेहमी सकारात्मक राहा, सकारात्मक पद्धतीने विचार कर. चांगली माणसं 100 वेळा जरी नाराज झाली ना भक्ता, तरी त्यांची नाराजी दूर कर. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात असू दे, किंमती नेहमी मोत्यांची माळ जितक्या वेळा तुटते तेवढ्या वेळा आपण ती परत नक्कीच होतो. माळ तुटली म्हणून आपण मोती फेकून देतो का? नाही. म्हणून ती चांगली माणसं जी आहेत नक्कीच मोती म्हणून आम्ही तुला गिफ्ट दिलेलो आहे, आम्ही तुला एक काहीतरी सरप्राईज दिला आहे भक्ता. याला होय मोतीच समज आणि जी तुझ्या जीवनामध्ये अडचणीच्या वेळी सर्वप्रथम तुझ्या सोबतीला असते व नेहमी तुझ्या अडचणीच्या वेळी सर्वप्रथम ती तुझे नाव घेते ना, तेव्हा मात्र नक्कीच तुला पूर्णत्व या जीवनामध्ये त्या मोतीवाल्या व्यक्तीला नक्की सांभाळायचं आहे. इतकं देखील आम्ही तुझ्यावर कार्य सोपवलं आहे, याला चांगल्या पद्धतीने तू करशील यावरती देखील आम्ही विश्वास ठेवतो. प्रेमळ भक्तांनो, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आपलं काय आहे? संपूर्ण ब्रह्मांड मालकांचेच आहे, आपलं काही नाही. हे आरोग्य भगवंतांनी दिलेलं आहे. हे संपूर्ण जग, श्वास म्हणजे हवा, पाणी म्हणजे जळ आणि हे आकाश, हे संपूर्ण प्रकाश, हे संपूर्ण अंधकार, हे संपूर्ण वातावरण सर्व काही भगवंतांचे आहे. आपण सर्व माणसे मात्र भगवंतांनी आपल्याला येथे करारावर पाठवलं आहे. म्हणून लक्षात घ्या, कोणाला कशा पद्धतीने आनंदी राहायचे, कशा पद्धतीने जीवन जगायचे हे देखील भगवंतांनी प्रत्येकाच्या हातात दिलं आहे. एक गोष्ट मात्र पक्की आहे, भगवंतांनी प्रत्येकामध्ये एक कोणती ना कोणती कला दिलेली आहे बरं का. फक्त आणि फक्त त्या कलेला ओळखा व जीवनामध्ये सर्वात मोठे यश गाठा. मित्रांनो, बाळूमामांचा भक्तिमय संदेश जर तुम्हालाही मनापासून जर आवडला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये आम्हाला तुमची सहमती दर्शवा व असेच संदेश बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. कमेंटमध्ये संदेश आवडला असेल किंवा आवडला नसेल याची नक्की आम्हाला तुमची प्रतिक्रिया द्या. प्रेमळ भक्तांनो, नक्कीच भेटूया पुढील एका नवीन मामांच्या भक्तिमय व मनमोहक संदेशाद्वारे. जय श्रीराम.